हॅलो फ्रेंड्स, DMER या परीक्षेकरिता जर समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय याकरता फॉर्म भरला असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये सिलेबसमधील महत्त्वपूर्ण topic social science concept for social work या टॉपिकवर आधारित आपण प्रश्न बघणार आहोत. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. कोणताही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करा. सर्वात पहिला प्रश्न आहे, समाजशास्त्राचे जनक कोण मानले जातात? आपण ऑप्शन रीड करायचे आहेत आणि त्यानंतर प्रश्नाचं उत्तर जमत असेल तर खाली कमेंट करू शकता. तर समाजशास्त्राचे जनक हे ऑप्शन क्रमांक ए ऑगस्ट कॉम्ट यांना मानले जाते. पुढील प्रश्न, संघटन म्हणजे काय? तर संघटन म्हणजे ऑप्शन डी विशिष्ट उद्देशाने स्थापन केलेली रचना. यानंतर पुढील प्रश्न, संघटित समाजाचे लक्षण काय असते? तर संघटित समाजाचे लक्षण असते ऑप्शन सी सामाजिक नियंत्रणाची यंत्रणा. पुढील प्रश्न, संस्कृती या शब्दाचा अर्थ काय आहे? तर संस्कृती म्हणजेच ऑप्शन बी कला, आचारविचार व परंपरांचा समूह. पुढील प्रश्न, मानसशास्त्राचे जनक कोण आहेत? तर मानसशास्त्राचे जे जनक आहेत ते आहेत ऑप्शन क्रमांक ए सिगमंड फ्राईड. विद्यार्थ्यांनो, अजूनही प्रश्न बघायचे आहेत, परंतु लक्षात घ्या परीक्षा तुमची जवळ आली तर लक्षात घ्या 1800+ प्रश्न, 20 ऑनलाईन टेस्ट फक्त तुम्हाला आता विद्यार्थी मित्रांनो 99 रुपयामध्ये भेटणार आहे. याची ओरिजिनल प्राईस आहे 299, परंतु 99 रुपयामध्ये तुम्हाला 1800+ प्रश्न, 20 ऑनलाईन टेस्ट आणि 100 प्रश्नाच्या 2 मॉक टेस्ट तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. याकरता तुम्हाला Application download करावं लागेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या ठिकाणी कोड यूज करायचा MSW200 हा जर कोड यूज केला तर तुमचे 200 रुपये डिस्काउंट भेटेल आणि फक्त 99 रुपयामध्ये हे मटेरियल भेटून जाईल. तर आजच परचेस करा. जर तुम्हाला PDF file पाहिजे असेल तर तुम्ही 9356256034 व्हॉट्सअप करू शकता. लक्षात घ्या, 1800 प्रश्न तुम्ही 2 ते 3 तासामध्ये इझिली ते वाचून घेऊ शकता आणि त्यानंतर ऑनलाईन टेस्ट दिल्या तर आपले कोणता टॉपिक वीक आहे तो परत तुम्ही एकदा विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. तर नक्की परचेस करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. जर काही अडचण येत असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. पुढील प्रश्न, प्राथमिक गट कोणता असतो? तर प्राथमिक गट हा ऑप्शन सी कुटुंब असतो. पुढील प्रश्न, सेल्फची संकल्पना कोणी मांडली? तर ही संकल्पना मांडली आहे मीद यांनी. पुढील प्रश्न, अधिकार आणि कर्तव्य यामध्ये काय संबंध आहे? तर लक्षात घ्या, परस्पर पूरक हे दोन्ही असतात. अधिकार आले तर तुम्हाला कर्तव्य देखील त्या ठिकाणी पार पाडावे लागतात, म्हणजेच हे दोन्ही एकमेकांचे परस्पर पूरक आहेत. पुढील प्रश्न, समाजशास्त्रात सामाजिक नियंत्रण याचा अर्थ काय?
तर सामाजिक नियंत्रण म्हणजेच ऑप्शन बी, सामाजिक नियम व प्रतीकांच्या आधारे वर्तनावर नियंत्रण. पुढील प्रश्न, आर्थिक विषमता ही कोणत्या घटकामुळे होते? तर आर्थिक विषमता ही ऑप्शन क्रमांक सी, संपत्तीच्या असमानतेमुळे होते. पुढील प्रश्न, अर्थशास्त्रातील मूलभूत समस्या कोणती? तर अर्थशास्त्रातील मूलभूत जी समस्या आहे ती आहे ऑप्शन बी, गरजांची अमर्यादता आणि साधनांची मर्यादा. पुढील प्रश्न, वर्ग संघर्ष ही संकल्पना कोणी मांडली? तर वर्ग संघर्ष ही जी संकल्पना आहे ती ऑप्शन सी, कार्ल मार्क्स यांनी मांडली. यानंतर पुढील प्रश्न, समाजामध्ये स्थैर्य कोणत्या प्रक्रियेमुळे येते? तर समाजामध्ये स्थैर्य हे ऑप्शन बी, सामाजिक समायोजनमुळे येते. पुढील प्रश्न, मानव वंशशास्त्र कशाचा अभ्यास करतो? तर हा ऑप्शन क्रमांक बी, प्राचीन संस्कृती व वंशाचा अभ्यास करतो. यानंतर पुढील प्रश्न, माणसाचे सामाजिक प्राणी असण्याचे कारण काय? तर ते आहे ऑप्शन सी, तो समाजात वावरतो व परस्पर संबंध ठेवतो. पुढील प्रश्न, राज्यशास्त्रात लोकशाही म्हणजे काय? तर लोकशाही म्हणजे काय? ऑप्शन बी, लोकांनी निवडून दिलेले सरकार. यानंतर पुढील प्रश्न, समाजकार्याचा मुख्य उद्देश काय आहे? तर समाजकार्याचा जो मुख्य उद्देश आहे तो आहे ऑप्शन बी, गरजूंना मदत करून त्यांचे सक्षमीकरण करणे. पुढील प्रश्न, सामाजिक कार्यामध्ये व्यावसायिक नैतिकता का महत्त्वाची आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, सामाजिक न्याय अबाधित ठेवण्यासाठी. यानंतर पुढील प्रश्न, परस्पर संबंध हा कोणत्या संकल्पनेचा भाग आहे? तर परस्पर संबंध हा ऑप्शन बी, समायोजन या संकल्पनेचा भाग आहे. पुढील प्रश्न, प्रेरणा कोणत्या शास्त्राशी संबंधित आहे? तर प्रेरणा ही ऑप्शन सी, मानसशास्त्राशी संबंधित आहे. यानंतर पुढील प्रश्न, समाज म्हणजे काय? तर समाज म्हणजे ऑप्शन क्रमांक ए, एकत्र राहणाऱ्या व्यक्तींचा समूह. पुढील प्रश्न, मानवाची मूलभूत गरज कोणती आहे? तर मानवाची जी मूलभूत गरज जी आहे ती आहे ऑप्शन सी, अन्न, वस्त्र आणि निवारा. यानंतर पुढील प्रश्न, समाजशास्त्रात समाजीकरण म्हणजे काय?
तर समाजशास्त्रात समाजीकरण म्हणजेच ऑप्शन बी, सामाजिक नियम शिकणे व आचरणात आणणे. यानंतर पुढील प्रश्न, संघर्ष ही कोणती सामाजिक प्रक्रिया आहे? तर संघर्ष ही ऑप्शन डी, दोन्ही म्हणजेच काय, रचनात्मक, त्यानंतर तटस्थ आणि नकारात्मक या सगळ्यांची मिळून ही संघर्ष ही एक सामाजिक प्रतिक्रिया असते. पुढील प्रश्न, समाजकार्यामध्ये प्रकरण कार्य म्हणजे केस वर्क म्हणजे काय? तर राईट आन्सर आहे ऑप्शन सी, वैयक्तिक समस्यांवर सखोल काम. पुढील प्रश्न, राज्यशास्त्रातील संविधान म्हणजे काय? तर राज्यशास्त्रातील संविधान म्हणजेच ऑप्शन सी, शासन चालवण्याचा मूलभूत आराखडा. यानंतर पुढील प्रश्न, समाजशास्त्रात पुनर्रचना म्हणजे काय? तर समाजशास्त्रात पुनर्रचना म्हणजे ऑप्शन बी, समाजात आवश्यक बदल करणे. पुढील प्रश्न, समाजकार्याची एक महत्त्वाची पद्धत आहे. तर ती पद्धत आहे ऑप्शन सी, समूह कार्य. यानंतर पुढील प्रश्न, गटकार्य ग्रुपवर्क यामध्ये काय केले जाते? तर गटकार्य ग्रुपवर्क यामध्ये ऑप्शन बी, समूहांमधील परस्पर संबंध सुधारले जातात. पुढील प्रश्न, समाजशास्त्रात सामाजिक वर्ग कोणत्या आधारावर ठरतो? तर तो ठरतो ऑप्शन सी, आर्थिक स्थितीवर. यानंतर पुढील प्रश्न, मानवी वर्तन कोणत्या घटकावर अवलंबून असते? तर मानवी वर्तन हे ऑप्शन बी, सामाजिक व सांस्कृतिक पार्श्वभूमी यावर अवलंबून असते. आणि तुमच्यासाठी जे आपण कंटेंट तयार केले 1800 प्रश्न, कारण की 2 दिवस बाकी आहे फक्त एक्झामला, 99 रुपयात मटेरियल भेटते, नक्की परचेस करा. ऑनलाईन टेस्ट दिल्या 20, सोबत 2 मॉक टेस्ट दिले. अभ्यास झाला असेल तर 100 प्रश्नांच्या मॉक टेस्ट द्यायच्या. पर्टिक्युलर टायमामध्ये आपली टेस्ट सॉल्व्ह होते की नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी बघायला भेटेल. पुढील प्रश्न, मानसशास्त्रात IQ म्हणजे काय? तर मानसशास्त्रात IQ म्हणजे ऑप्शन सी, बुद्धिमापन गुणांक. पुढील प्रश्न, अनुकूलन ही कोणती प्रक्रिया आहे? तर अनुकूलन ही ऑप्शन क्रमांक सी, वातावरणाशी जुळवून घेणे प्रक्रिया आहे. यानंतर पुढील प्रश्न, समाजामध्ये बदल घडवण्यासाठी कोणती शक्ती महत्त्वाची असते? तर समाजामध्ये बदल घडवण्यासाठी ऑप्शन क्रमांक बी, शिक्षण ही जी शक्ती आहे ती खूप महत्त्वाची आहे. पुढील प्रश्न, समाजशास्त्राचा अभ्यास कोणत्या पद्धतीने केला जातो? तर समाजशास्त्राचा अभ्यास हा ऑप्शन ए, वैज्ञानिक पद्धतीने केला जातो. पुढील प्रश्न, संघटना कार्य कम्युनिटी ऑर्गनायझेशनचे उद्दिष्ट काय आहे? तर याचं जे उद्दिष्ट आहे ते ऑप्शन बी, समुदायात एकत्रितपणा व विकास करणे. पुढील प्रश्न, मूल्ये व्हॅल्यू कोणत्या प्रकारची असतात?
तर मूल्ये ही ऑप्शन क्रमांक ए नैतिक व सामाजिक स्वरूपाची असतात. पुढील प्रश्न, समाज व संस्कृती यांच्यात काय संबंध आहे? तर ते परस्पर पूरक आहेत. पुढील प्रश्न, समाजकार्याचा सर्वात महत्त्वाचा नैतिक सिद्धांत कोणता? तर तो आहे ऑप्शन बी गोपनीयता. यानंतर पुढील प्रश्न, समाजशास्त्रात संस्था म्हणजे काय? तर समाजशास्त्रात संस्था म्हणजे ऑप्शन बी सामाजिक नियमांवर आधारलेली रचना. तर विद्यार्थ्यांनो, चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे, कारण की आपण अजून जे बाकीचे टॉपिक आहेत त्यावर देखील व्हिडिओ घेऊन येऊ आणि जे महत्त्वाचे व्हिडिओ असेल त्यामध्ये रिव्हिजन मॅरेथॉन देखील घेऊन येणार आहोत. आणि जेवढेही DMERचे एक्झाम झाले आहेत त्यामध्ये जे करंट अफेअरचे महत्त्वाचे टॉपिक आहेत, जसे की सण आणि उत्सव, पुरस्कार, त्यानंतर पुस्तके आणि लेखक, त्यानंतर महत्त्वाचे निर्देशांक आणि अहवाल, त्यानंतर महत्त्वाचे शिखर परिषदा, त्यानंतर राज्य आणि माहिती, या सर्वांवर आधारित आपण व्हिडिओ ऑलरेडी तयार केले. त्याची प्लेलिस्ट मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या प्लेलिस्टमध्ये जा आणि विद्यार्थी मित्रांनो सर्व व्हिडिओ आवर्जून बघा, नक्की तुम्हाला परीक्षेत फायदा होईल. तसेच करंट अफेअर्स 25 याची देखील प्लेलिस्ट खाली दिली, त्यात जाऊन देखील आपण सर्व व्हिडिओ एकाच वेळेस वॉच करू शकता. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि हा जो पॅकेज आहे समाजसेवा अधीक्षक तांत्रिक प्रश्नसंच फक्त 99 रुपयामध्ये भेटत आहे, तर आजच परचेस करा. Thank you.